श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्री गुरु दत्ताची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाआधीच काही गोष्टी ठरवून मगच पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसाचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसाचे करावे हे ठरवावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसाचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून असते. तीन दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसामध्ये दररोज सात अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्प नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पूजेची तयारी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, दिवा, शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी कलश, तांबे, शंख आणि घंटा, आसन, नैवेद्य दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र आणि दक्षिणा.
आता सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यावे. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करा. हळद कुंकू आणि अक्षता वाहून फुले अर्पण करा. आपल्या पहिल्या तीन बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावावा. कलश स्थापना शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद कुंकू, अक्षता आणि फुलं टाकावीत. एक सुपारी टाकावी आणि त्यावर विड्याची पाच पाने ठेवावीत. गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करा. कलशावर खालून वर कुंकूने रेषा काढाव्यात आणि त्याची पूजा करावी. दत्तगुरु पूजन स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करावे. आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याच्या देवपूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घालावे. त्यानंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद कुंकू, अक्षता, फुले, भस्म अर्पण करावा. गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी करावी? गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजाविधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा संपन्न होत नाही. देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंधाक्षता आणि फुले व्हावीत. कलश ज्या ठिकाणी स्थापन केले आहे त्याच्यासमोर जोडपानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवावा. पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रेयांचा मंत्र किंवा स्वामी समर्थ मंत्र जपण्यास सुरुवात करावी. स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो आणि गुरु दत्तात्रेयांचा फोटो यांची पंचोपचार पूजा करावी. त्यांना हळद कुंकू, अक्षदा, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार घालावेत. जो फोटो तुमच्याकडे असेल त्या फोटोची पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही किंवा तुम्ही ज्या देवाच्या नावाने गुरुचरित्र पारायण करत आहात त्या देवाचा फोटो ठेवावा. आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशी दत्तभक्तांची भावना आहे. चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. रोज पोथी वाचन करताना या आसनावरच ठेवून वाचन करावी. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवावे, त्यावर थोडी अक्षता आणि गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे हळद कुंकू, अक्षता, नंदाक्षता आणि फुले वाहून सरस्वती नमः मंत्र जपावा. रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची पूजा करावी. आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी ठेवू उघडी देखील ठेवू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि तो पारायणाच्या काळात विझू देऊ नये. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करावा. पोथीचे वा पूजन आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा एक माळ जप करावा. गायत्री मंत्र जपून वाचनाला सुरुवात करावी. जर तुम्ही सात दिवसाचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी दत्त जयंती म्हणजे चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावेत. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळ आरती करावी. आता पाहूया गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावे. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस म्हणजेच उपवासाचा आहे. उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे चांगले असते. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी करावी. दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या कुलदेवतेसाठी, गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि गायीसाठी पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यामध्ये वाटून घ्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किंवा किमान एका सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकामा हात पाठवू नका.
उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंधाक्षता आणि फुले वाहा आणि पूजा हलवा. पूजा साहित्याचे विसर्जन कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जित करा. श्री स्वामी समर्थ ओम राम चिरंजीवी नमः दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा. आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न. पारायण किती दिवसाचे? श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन, सात किंवा अकरा दिवसाचे करू शकता. शक्यतो सात दिवसाचे करणे अतिशय चांगले. श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? पारायण करण्यासाठी सकाळची चार नंतरची वेळ अतिशय चांगली आहे, परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पारायण करायचे नाही. गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे. सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काहीही बंधन नाही, परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचे असेल तर शक्य होईल तेवढे सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.